सिल्लोड तालुक्यात गेल्या 2-3 दिवसापासून झालेल्या अवकाळी पावसामुळे ग्रामीण भागात प्रचंड हानी झाली आहे. अनेक ठिकाणी रस्ते वाहून गेले असून नाल्यातील पाणी शेतात घुसल्याने उभ्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. मेहनतीने उभे केलेले पीक वाहून गेल्याने शेतकऱ्यांवर गंभीर संकट कोसळले आहे. या पार्श्वभूमीवर आमठाणा, धावडा, घाटनांद्रा, चारनेर आणि चारनेरवाडी गावांना भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या व्यथा जाणून घेण्यात आल्या. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून निघणे अवघड असले तरी प्रशासनाने तातडीने सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा द्यावा, अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी भाजपाचे प्रदेश सचिव सुरेशजी बनकर साहेब, अल्पसंख्याक प्रदेश अध्यक्ष मुलतानी साहेब, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ज्ञानेश्वर मोटे साहेब, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोकदादा गरुड, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप काका दानेकर, तसेच काकासाहेब मोरे, रामचंद्र मोरे, संजय निकम, कृष्णा मोरे, विलास तायडे, सुकलाल राजपूत, संजय आंबोरे, विठ्ठल कानफाटे यांच्यासह गावातील असंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक शेतकऱ्यांनी पिकाचे झालेले नुकसान दाखवत तातडीने शासनाने मदतीचे हात पुढे करावेत अशी मागणी केली. शेतकऱ्यांचे होणारे आर्थिक हाल लक्षात घेऊन शासनाने त्वरित निर्णय घेणे गरजेचे असल्याचे मत स्थानिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. याप्रसंगी आम्ही अशोकदादा गरुड यांच्यासोबत चर्चा केली असता ते म्हणाले, सिल्लोड तालुक्यातील शेतकऱ्यांवर अवकाळी पावसामुळे मोठे संकट ओढवले आहे. मेहनतीने उभे केलेले पीक वाहून जाणे ही फार वेदनादायक बाब आहे. या कठीण प्रसंगी शेतकऱ्यांनी हताश न होता धैर्य ठेवावे. आपण सर्वजण शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. प्रशासनाला तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी आम्ही केली आहे. शेतकऱ्यांचे दुःख कमी करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातील. शेतकऱ्यांनी काळजी करू नये. त्यांच्या हक्काचे न्याय्य मदत व दिलासा मिळावा यासाठी आम्ही सतत त्यांच्यासोबत राहू. जय हिंद, जय किसान.